मॉलमध्ये गेल्यावर अगदी सहजपणे दिसणारा पदार्थ म्हणजे डोनट. चॉकलेटने छानपैकी सजून ठेवलेले, जे पाहताच खाण्याचा मोह आवरणार नाही, असे हे सेम डोनट आज आपण घरी करणार आहोत. चला तर मग बनवूयात. बाउलमध्ये सव्वा वाटी रूम टेम्परेचरचं दूध घ्यायचं, त्यात चार चमचे साखर ॲड करायची आहे. आता त्यात दीड चमचे म्हणजेच एक आणि अर्धा चमचा इन्स्टंट यीस्ट ॲड करायचा आहे. यीस्ट एकदम फ्रेश हवं आहे. आता हे सर्व विस्करच्या हेल्पने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे वितळली पाहिजे. हे डोनट घरी मार्केटपेक्षा कितीतरी पटीने सुंदर आणि इम्पॉर्टंट म्हणजे हायजेनिकसुद्धा बनतात. आता नंतर इथं मी तीन वाटी मैदा घेतला आहे. त्यात दही फेटून घेऊन त्यात तीन चमचे दही मैद्यात ॲड करायचं आहे. इथं आता यीस्ट व साखर आणि दुधाचं मिश्रण थोडं थोडं करून मैद्यात ॲड करत करत पीठ मळायचं आहे. इथं मी फक्त दोन ते तीन ड्रॉप व्हॅनिला इसेन्सचे ॲड केले. तुम्ही स्किप करू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा दुसरा कोणताही फ्लेवरचं इसेन्स तुम्ही ॲड करू शकता. इसेन्स टाकल्यानंतर आता हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे ते मिक्स करून घेते. आता हे पीठ मी एका मोठ्या परातीत ट्रान्सफर करते मळण्यासाठी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किचन काउंटरवर पण मळायला घेऊ शकता. काउंटरवर हवं तसं मळलं जातं आणि इझी जातं, पण मी मात्र हे परातीतच छान मळणार आहे. इथं मी सॉल्टेड बटर दोन मोठे चमचे घेतले. हे पीठ मळत मळत ते बटर छान ॲड करत राहायचं आणि पीठ मात्र आपल्याला छान स्ट्रेच करून मळायचं आहे, जेणेकरून ते पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे. आणि हे दोन चमचे बटर पूर्णपणे त्यात ॲड कर. मी इथं फास्टमध्ये दाखवते. पीठ छान स्ट्रेच करून मळायचं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाचा छोटा गोळा हातात घेऊन स्ट्रेच केला तर फाटला नाही पाहिजे. एकदम स्ट्रेचेबल पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळल्याने अगदी फ्लफी जाळीदार डोनट घरी बनतात. आता या पिठाचे हवे तेवढ्या साईजचे छान गोळे कट करून घ्यायचे आणि मी दाखवल्याप्रमाणे गोल करून घेऊन नंतर प्लेटला बटर लावून थोडंसं प्रेस करून घ्यायचं, जे जेणेकरून डोनट्सचा सरफेस एकदम छान प्लेन होईल. हे अशा प्रकारे प्रेस करायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आता सर्व donuts ओल्या कपड्याने झाकून एक तास ठेवायचे आहेत, नंतर खूप फुलतात. इथं मी donuts तर झाकून ठेवलेले आहेत, बाकीची तयारी करून घेत आहे. आता आपण donuts पाहूया. एक तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आत्ताच फ्लफी झालेत ते. आता याला डोनट्सचा शेप द्यायचा आहे. मधला भाग गोल कट करण्यासाठी मीही माझ्याकडे होतं माझ्या मुलीच्या टॉयमधलं, ते मी स्वच्छ धुवून त्याने आतला भाग गोल असा कट करून घेतला. हवं तर तुम्ही औषधाचं टोपण यूज करू शकता. नंतर मी खालचा पेपर कट करून हे एकदम हळूवारपणे माझ्याकडे केकचा बेस होता त्यावर ठेवून तेलात सोडले. आता हे donuts दोन्ही साईडने सेम कलरवर फ्राय करायचेत. गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची आहे. फ्राय करताना एक साईड छान हवं त्या कलर येईपर्यंत फ्राय करायची, नंतर सेम बॅक साईडने फ्राय करायचं आहे. सारखं सारखं साईड चेंज नाही करायची, कारण हे खूप फ्लफी होतात.
आणि हो, फ्राय करताना थोडी काळजी घ्या, तेल अंगावर येऊ शकतं डोनट पलटताना. मी तर ह्या कलरवर फ्राय केले, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हवं असेल तर थोडा लाईट कलर तुम्ही ठेवू शकता, फक्त आतून शिजलं पाहिजे. आता मी सर्व donuts छान फ्राय करून घेतले. माझ्या सर्वात आवडीचा पार्ट donuts डेकोरेशनचा. मी मेल्टेड चॉकलेटमध्ये डीप करून वरून व्हाईट चॉकलेट लाईन दिल्या. हवं तसं डेकोरेट करू शकतो आपण याला. मला प्लेनच आवडतात, पण मी माझ्या मुलीसाठी त्याला चॉकलेटचं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. डोनट तर रेडी होतच आहेत, पण तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आता तुम्ही पाहू शकताय मला हवं तसं मी डेकोरेशन करून घेते, जास्त काही केलेलं नाही आहे, थोडंसंच केलं आहे मी डेकोरेशन. खरंच हे डोनट घरी मार्केटपेक्षा कितीतरी पटीनं सुंदर बनतात, तुम्ही पाहू शकता आणि चवीला एकदम छान झाले होते. आता इथे तर डोनट तयार आहेत, एकदम फ्लफी आणि जाळीदार होतात. मी तुम्हाला एक तोडून दाखवणार आहे. दिसायला जितके सुंदर झाले त्यापेक्षा कितीतरी पटीने खायला सुंदर झाले होते. माझ्या मुलीला खूप आवडले. त्यानंतर आता मी तुम्हाला एक तोडून दाखवणार आहे. डोनटचा आतून टेक्स्चर पहा, एकदम जाळीदार आणि पूर्णपणे शिजलं आहे आणि खूप जास्त फ्लफी झाले, तुम्ही पाहू शकता. मी इथं तुम्हाला प्रेस करून पण दाखवते. तर डोनट्सची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.